पुण्यात वाढत्या गुन्हेगारीच्या घटना पाहता कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत एकीकडे आयुष कोमकर याच्यावर गोळ्या झाडून खून करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच बुधवारी रात्री कोथरूड भागात गोळीबाराची घटना घडली आहे या गोळीबारात एक तरुण जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत समोर आलेल्या माहितीनुसार कोथरूडमधील गुंड निलेश घायवळ टोळीतील सरायतांनी या तरुणावर गोळीबार केल्याचं सांगितलं जात या घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गंभीर जखमी झालेल्या तरुणाला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल केले प्रकाश धुमाळ असं गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे धुमाळ याच्यावर पिस्तुलातून तीन गोळ्या झाडण्यात आला या प्रकरणी मुसाशेख रोहित आखाडे गणेश राऊत मयूर कुंभारे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून हे सर्वजण निलेश घायवळ टोळीतील सराईत आहेत का, काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंग घडलेला आहे यातील जोखमी आहे ज्याला ती गोळी लागलेली आहे तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहे सर राहणारा डांगे चौक पिंपरीच्या हद्दीमधला आहे तो या ठिकाणी ब्ल्युचूट नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते, ते काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी खेड शॉपवर जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे त्या ठिकाणी पार्टी करून आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कुथूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत म्हणजे संशयित आरोपी त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि मी आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला हो आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे तो आउट ऑफ डेंजर आहे त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोक आणि त्याच्यासोबत काही लोक होते त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मान्यवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला अशा दोन घटना आ, काल रात्री दहा पंधरा मिनटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाले की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवेळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे याच्यामध्ये प्राथमिक याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत तीन सात विथ आर्म्स ॲक्ट आहे बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत हे सगळे यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांचे असे की हे सर्व जे आपल्याकडे जे जे भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे घायवळच्या अंगणामध्ये निलेश घायवळ त्याचे सर्व सांगतात ह्या गांगचे सर्व मेंबर आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत काही तीनशे सातशे प्रकार आहेत आणि हे त्यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीचे रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत आणि त्याच वरचे तोळीच्या वर्षा याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये ते ॲक्टिव्ह राहतात परंतु हे जे जखमी आहेत त्यांच्याशी यांचा काही तसा काही संबंध नव्हता किंवा त्यांच्या पूर्वीची काही गुन्हेगारी पण पार्श्वभूमी नाही किंवा त्यांचा काही वाद पण नव्हता